बराच उशिरा लाईव्ह आलोय आहे दहिगाव जे तेलारा तालुक्यातील अकोला जिल्ह्यातील हे गाव आहे त्या ठिकाणी भीम जयंती निमित्त लावलेल्या निळ्या झेंड्याची विटंबना झालेली आहे झेंडे काढण्यात आले फाडण्यात आले आणि झेंडे काढणारे फाडणारे आयडेंटिफाय झाले हे कर्मठ हिंदुत्ववादी संघटनेचे प्रतिनिधी आहेत त्या भागात बजरंग दल सक्रिय काम करत आहे आणि त्याचे ते आरोपी हे प्रतिनिधी असल्याचं समजतय ही संतप्त जनक घटना आंबेडकरी समूहाच्या लक्षात आल्यानंतर मोठ्या ताकदीने या घटनेचा काल विरोध करण्यात आला आणि पोलिसांवरती त्या संदर्भातील गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली पोलिसांनी घटनेची दखल घेतली पाहणी केली आणि तो संतप्त जनक प्रकार बघून आरोपींना अटक सुद्धा केली त्यात काही अट्रॉसिटी अॅक्ट आट अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्याची समाजाने मागणी केली पोलीस कंटकी म्हणून गुन्हा दाखल करत होते समाजाने अट्रॉसिटी अॅक्ट सुद्धा दाखल करण्याची मागणी केली दुर्दैव हे की आरोपी ओबीसी मधून येत आहेत काही आरोपी आणखी वेगळ्या याच्यातून येत आहेत ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना आरक्षण मूलभूत हक्का अधिकार दिले माणूस म्हणून जगण्याचा मूलभूत हक्क संविधानात देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणलं तेच लोक या अशा कर्मठ संघटनांच्या नादी लागून बाबासाहेबांच्या निळ्या झेंड्याची विटंबना करायला लागली हे संतापजनक आहे भयंकर आहे की अशा पद्धतीने ज्यांना आम्ही बांधव समजतो काय गे केलं बौद्ध समाजाने लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये ओबीसी समाजाचे जे जे उमेदवार असतील त्या सगळ्यांना मतदान केलं बौद्ध समाजानं आणि त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झेंड्याचे तितका कोण भडकवतय या समूहाचे माथे का मोठ्या प्रमाणात ओबीसी आर एस एसच्या नादी लागलाय बजरंग दलाच्या नादी लागलाय विश्व हिंदू परिषदेच्या नादी लागलाय का त्याला महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजश्री शाहू महाराजांचा त्याग समजत नाही गंभीर बाब तर पुढे विटंबना केली समाजाचा आक्रोश झाला अटक करण्याची मागणी केली निळा झेंडाची अस्मिता त्या ठिकाणी तुडवल्यानंतर समाजामध्ये उद्रेक होणार त्याचा निषेध होणार एक राय धरलं आणि मग समाज बांधवांनी आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला म्हणून आता आता सध्या तेलाराच्या पोलीस स्टेशनला शेकडो हजारो लोक आंबेडकरी तरुणांचे जवळपास पस्तीस तरुणांच्या विरोधात विनयभंग सारखा खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी बसलेत भंग सारखा फोटा गुन्हा दाखल करण्यासाठी बसलेले म्हणजे काय चुकलं समाज बांधवाच जे परभणीला घडलं तसंच तुम्ही इकडे घडवायला तुम्हाला अकोल्यामध्ये पुन्हा एखादा सोमनाथ सूर्यवंशी घडवायचा आहे का पोलीस का आरोपीला साथ देत आहेत हा प्रश्न आम्ही विचारतोय पोलीस का एंटरटेन करतायत आता सध्या पोलीस स्टेशनला लोक आहेत मला समाज बांधवाचे फोन आले की भाई आता सध्या लोक आहेत आणि काल ज्या तरुणांनी आक्रोश केला आंदोलन केलं निषेध केला गुन्हा दाखल करण्याची मागणी केली त्या पस्तीस जणांवरती महिला पुढं करून गंभीर स्वरूपाचे विनयभंगासारखे गुन्हे क्रॉस मध्ये दाखल केले जाणार आहेत हे सकाळपर्यंत आता महाराष्ट्राला आणि अकोल्याला दिसेल काय कमी केलं ओबीसी बांधवांसाठी इतरांसाठी बौद्ध समाजाने काय कमी केलं तुम्ही निळे झेंड्याची विटंबना करणार तुमचा निषेध केला म्हणून आमच्या तरुणावरती खोटे गुन्हे ठोकणार डीवाय एस पी मी सगळा आढावा घेतलाय कालच्या आरोपीच्या मुसक्या आवळणं तुमचं काम होतं कायदा व सुव्यस्था राखणं तुमचं काम होतं आज भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्ववादी संघटनेच्या दबावाखाली येऊन तुम्ही आंबेडकरी तरुणांचं आयुष्य बर्बाद करू नका त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करू नका काय आहे तेलाला बंची हाक दिली हिंदुत्ववादी संघटनाने म्हणजे निळ्या झेंड्याच्या विटंबना तुम्ही करणार आणि पुन्हा विटंबना करणाऱ्यावरती गुन्हे दाखल केले म्हणून त्यांच्या बाजूने तुम्ही रस्त्यावर उतरणार तेला बंची हाक देणार दंगल घडवणार दंगलीचं वातावरण तयार करणार योग्य नाही याचा आम्ही निषेध करतो हे योग्य नाही आता पस्तीस ते चाळीस जणांचं जा तुम्ही आयुष्य बर्बाद करणार कोण दखल घेणार याची हे थांबलं पाहिजे आरोपीच्या बाजूनी जर कुणी मैदानात आला आणि जर आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न केला तर अकोल्यांच्या एसपींना जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मागणी करतोय हे खपवून घेतलं जाणार नाही काय चुकतंय आमचं आमच्या निळ्या झेंड्याच्या अस्मितेची विटंबना केलं आम्ही उत्तर द्यायचं नाही आम्ही निषेध करायचं नाही आम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी करायची नाही आरोपी का अटक करा म्हणून बोलायचं नाही महिला पुढं करून त्यांच्या विनयभंगाचा क्रॉस मध्ये केस करताय चोवीस तासानंतर तुम्ही महिला उभा करताय खोटे गुन्हे दाखल करताना लाज वाटली पाहिजे एक सोमनाथ सूर्यवंशी आमचा गेला तरी सुद्धा तुमची या ठिकाणी इच्छा पूर्ण झालेली नाही आमच्या तरुणाचं आयुष्य बर्बाद करताना पोलीस प्रशासनाने गृहमंत्र्यांनी आती करू नये चूकला चूक मानण्याची मानसिकता ठेवा विटंबना करणाऱ्यांना पाठीशी घालू नका जर विटंबना करणाऱ्याला पाठीशी घातलं तर गय केली जाणार नाही एवढं लक्षात ठेवा तुम्हाला वाटत असेल अकोल्यामधील बौद्धांना आम्ही टार्गेट करू अकोल्यातील बौद्ध हे एकटे नाही तेवढं लक्षात ठेवा संपूर्ण महाराष्ट्रात तेलाऱ्यात आल्याशिवाय राहणार नाही आणि जर बंद भेद करण्याचं नाटक कुणी केलं शहराला वेटीस धरण्याचं नाटक केलं आणि तेही निळा झेंड्याची विटंबना करणाऱ्या आरोपीच्या बाजूनी जर कुणी मोर्चा आणि आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर याद राखा याद राखा आम्ही कुणाला सोडणार नाहीत कायदा व अशा पद्धतीने राखणार तुम्ही दंगलीचं वातावरण तयार झालंय कोण आहेत ते लोक या करमट दंगलखोर संघटना कशा काय तिथं चालतात त्याच्यावरती बंदी काय नाही झेंडेच पाडायचे झेंड्याला फाडायचं वातावरण दूषित करायचं आणि पुन्हा आमच्याच तरुणावरती गुन्हे ठोकायचे कुणी बोलत नाही म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने मोकळं रान भेटणार नाही आणि आम्ही काही राजकीय पक्ष काढून बसलेलो नाही मत भेटत नाहीत किंवा मतं भेटणार नाहीत म्हणून आम्ही बोलायचं नाही आम्ही जाणून देणार नाहीत आमच्यासाठी समाज महत्वाचा आहे माणसं महत्वाचे मान मानवता महत्वाची मतासाठी आम्ही मुख गिळून गप्प बसणार नाहीत शेपूट घालून बसणार नाहीत लक्षात ठेवा उमेदवार ओबीसी असतो तर बौद्ध मतदान करतात हा इतिहास आहे महाराष्ट्रातला आणि आज ओबीसी बजरंग दलांच्या नादी लागून त्या ठिकाणी निळ्या झेंड्याची विटंबना करायची आणि ओबीसी नेत्यांनी शांत बसायचं तैलारातला कायदा व सुस्ता आबाधित राहायला पाहिजे सामाजिक सलोका आबाधित राहायला पाहिजे आणि समाज कंटक प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे त्यांच्या पाठीशी कुणी उभा राहता कामा नये तिथे संख्या वाढली पोलीस स्टेशनला म्हणून तुम्ही खोटे गुन्हे दाखल करणार म्हणजे तुम्हाला पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी घडवायचा आमच्या पस्तीस तरुणातला एकाला उचलून मारून टाकायचा का आता सगळ्यांना माहीत झालंय कस्टडीत मारल्यावरती शिक्षाच होत नाही सगळ्यांना माहीत झालंय आता कस्टडीत मारल्यावर न्याय त्या ठिकाणी आरोपीच होत नाही म्हणून आता आम्ही परत एक सोमनाथ सूर्यवंशी गाडवायचा बळी जाऊ द्यायचा सोमनाथ सूर्यवंशीचा चालणार नाही गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी त्यांच्या पक्षाच्या नेत्याला समजून सांगावं त्यांच्या संघ समविचारी संघटनांना समजून सांगावं की आमच्या नादी लागू नका तेलाऱ्यामध्ये जी विटंबना झाली त्यातल्या प्रवृत्तीच्या पाठीशी उभा राहू नका आणि कोणत्याही भीम सैनिकावरती खोटे गुन्हे दाखल करू नका मी लिहून देतो सकाळपर्यंत बघा तुम्ही काय होत आहे डीवायसपी मित्तल मी तुम्हाला आव्हान करतोय आमची तक्रार पहिली होती चोवीस तासानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर कोणी उभा करायचं खोटे गुन्हे दाखल करायचे का तर पोलीस स्टेशनवर लय हिंदुत्ववादी आलेत म्हणून सत्ताधारी आलेत म्हणून गृहमंत्र्याच्या जवळचे आलेत म्हणून बर्बाद करणारा आमच्या तरुणांचं शिकणाऱ्या तरुणांचं आयुष्य वातावरण दूषित होत चालत येणाऱ्याचं तात्काळ एसपीनी जिल्हाधिकाऱ्यांनी शांतता कमिटीची बैठक घेतली पाहिजे आणि त्यामध्ये प्रवृत्तीच्या पाठीशी कुणीही उभा राहता कामा नये त्यांना फोडून काढा त्या प्रवृत्तीला ज्यांनी झेंड्याची विटंबना काढली त्यांच्या मिरवणुका काळा त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या पाय फोडा लंगडत लंगड शहरातून फिरवा त्यानंतर राज्य देश राज्य आणि शहर कोणी वेटीस धरणार नाही अशा पद्धतीने तुम्ही जर बळ द्यायला लागले तर इथं विटंबना होतील दंगली होतील का त्यांच्या नाडग्या फोडत नाहीत तुम्ही समाजकंटकाच्या का, का समाजकंटकाच्या बाजूने आलेल्यांना सह आरोपी करत नाहीत जे जे समाजकंटकाच्या बाजूने आले पोलीस स्टेशनला आत्ता सीसीटीव्ही मध्ये दिसणारे त्यांना सह आरोपी केलं पाहिजे या समाजकंटकांनी कुणाच्या इशाऱ्यावरती हा हल्ला केला त्यांना दंगल घडवायची होती का मास्टर माइंड कोण होता राज्यभेटीस धरायचं होतं का हा असणारा प्रश्न आम्ही इथून विचारतोय कदापि आम्ही खपून घेणार नाहीत तेलाराच्या बौद्धांना मी आव्हान करतोय त्या ठिकाणी संयम ठेवा तुमच्यावर अन्याय झाल्यास महाराष्ट्र रस्त्यावरती उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणून लक्षात ठेवा एस मी मागणी करतोय जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करतोय की अशा पद्धतीने बौद्ध तरुणांचं दलित तरुणांचं आयुष्य बर्बाद करू नका समाजकंटकाला पाठीशी घालू नका कोणीही असोत त्यांना पाठीशी घालू नका गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी अनुसूचित जाती जमातींनी दखल घ्यावी तेलाऱ्यामध्ये पुन्हा एक सोमनाथ सूर्यवंशी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही मी हे सतर्क करतोय इशारा देतोय बिलकुल आमचा पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी करू नका अकोल्यातले बौद्ध ताकदीने वैचारिक एक अधिष्ठान असणारे बौद्ध आहेत ते कधीच कुणाच्या वाटेला वाटाशी वाटी जात नाहीत ते कधीच जातीय अत्याचार हिथ करत नाहीत त्यांचा एकोपाय एक झुट तोडण्याचा प्रयत्न कोण करत आहे हे कुणाच्या डोळ्यात खुपत आहे त्याचा सगळा शोध लागला पाहिजे अकोला तेलारातील बौद्धांच्या पाठीशी ऑल इंडिया प्रांतर्शना ठामपणे पाठीशी उभा आहे डीवायस पी एस पींनी तात्काळ हे खोटे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशनला सुरू आहे ती थांबवावी अशी सुद्धा ऑल इंडिया प्रांतरसेना मागणी करत आहे आणि निळा झेंड्याची विटंबना करणाऱ्याचा निषेध करत आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही असल्यामुळे तुमच्या बळावरती समाज समाजकांटकांना मात चढलेला आहे की आम्ही काही केलं तरी गृहमंत्री आमच्या पाठीशी आहे हे चालणार नाही राज्य अबाधित ठेवणं कायदा व सुव्यवस्था ठेवणं सामाजिक सलोखा राखणं सामाजिक स्वस्थ या ठिकाणी व्यवस्थित ठेवणं हे गृहमंत्री म्हणून आपली जबाबदारी आहे आम्ही मागणी करतोय की आरोपीला अटक झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी तीन सैनिकांना टार्गेट करणं थांबलं पाहिजे जे, जे।